नांदेड शहरातील अशोक प्राथमिक व माध्यमिक विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी एकतीस वर्षानंतर स्नेह संमेलनाच्या माध्यमातून पुन्हा एकत्र येत शाळेतील जुन्या आठवणींना दिला उजाळा. एकोणीसशे ब्याण्णवपासून अशोक प्राथमिक व माध्यमिक विद्यालयात शिकणारे विद्यार्थी विविध क्षेत्रात आपले करिअर निवडत वेगळे झाले. त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून संपर्कात असताना एकतीस वर्षानंतर शाळेतील माजी विद्यार्थ्यांनी शाळेत दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी स्नेह मेळाव्याचे आयोजन करून पुन्हा एकत्र येत शाळेतील आठवणींना उजाळा दिला. या स्नेह मेळाव्यात शाळेतील माजी शिक्षक शिक्षिका यांची उपस्थिती होती. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या स्नेह मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच माजी विद्यार्थ्यांचा देखील शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. तसेच माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करत शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. एकतीस वर्षानंतर पुन्हा एकत्र शाळेत आल्यामुळे अनेक विद्यार्थी अतिशय आनंदी झाले होते.
पहिले आपल्या बालपणी.
ज्याच्या मेमरीज आपण इथून घेऊन जाणं खूप छान वाटतंय, कारण इतक्या वर्षानंतर पुन्हा आपल्या शाळेमध्ये येणं आणि पुन्हा ते बालपणीच्या आठवणी ते अनुभवणं, आपल्या सगळ्या शिक्षकांना, शिक्षिकांना आणि आपल्या मित्रांना भेटणं हा अत्यंत सुंदर असा अनुभव असतो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. आणि मला असं वाटतं की आपल्या त्याच्यामुळे आपलं आयुष्य एक अजून समृद्ध होत राहतं आणि शाळेने हा अनुभव आपल्याला दिला त्याबद्दल मी शाळेचे आणि संयोजकांचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि आम्हाला पुन्हा एकदा विद्यार्थी होता आलं आणि आपल्या मित्रांसोबत पुन्हा एकदा भेटता आलं याचा मला खूप आनंद वाटतो. मी या शाळेमध्ये पहिलीपासून ते आठवीपर्यंत होतो आणि नंतर मग आमचं घर बदलल्यामुळे मला नाईलाजाने नववी दहावीला वेगळ्या शाळेमध्ये जावं लागलं, पण आठवीपर्यंत मी या शाळेचा विद्यार्थी होतो.
बरं, परंतु पहिल्याच्या शाळेमध्ये आताच्या भौतिक सुविधा बद्दल काय सांगता?
येस, जसं की खूप सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला की भले आपली शाळा ही थोडीशी सुविधांच्या मानाने थोडीशी अपुरी होती आणि शाळेमध्ये पुरेशा सुविधा नव्हत्या, पण शाळेमधले जे शिक्षक होते आणि शिक्षकां शिक्षकांनी जो शिक्षण आम्हाला जे शिक्षण दिलं त्याचा जो दर्जा होता, जी क्वालिटी होती, मला असं वाटतं की अत्यंत उत्तम दर्जाचं शिक्षण मला आम्हाला या सगळ्या शाळेमध्ये मिळालं आणि त्याचं श्रेय शाळेला आणि शाळेच्या शिक्षणाला नक्कीच जातं. मला असं वाटतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पुस्तकांच्या समोर झुकतो त्या सगळ्यांच्या समोर अख्खी दुनिया जी त्या मुलांच्या समोर त्यांच्या समोर झुकत असते. म्हणून शिक्षण घेतलं पाहिजे प्रत्येकानं, कारण शिक्षण तुम्हाला अधिक समृद्ध बनवतं. शिक्षण तुम्हाला एक त्याला आपण म्हणतो की होमोसॅपियन किंवा त्याला होमो इरेक्टस, म्हणजे जी आपली प्रजाती होती, एक आपण एक ॲनिमल जे होतो त्या ॲनिमलचं आपल्याला माणूस बनवण्याचं काम जे आहे ते केवळ शिक्षणच करू शकतं. म्हणून प्रत्येकाने शिकलं पाहिजे आणि भलेही ती कुठली पण शाळा असेल त्या शाळेमध्ये शिक्षण हे आपण घेतलं पाहिजे.
जर शाळेमध्ये स्नेहमिलन कार्यक्रम संपन्न झालेला आहे एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार सतरा पर्यंतच्या बॅचचा, कसं वाटतं, काय भावना आहे?
कारण हा कार्यक्रम होणं अतिशय गरजेचं आहे, प्रत्येक शाळेत व्हावा. कारण का मुलांनी जे लहानपणापासून शिकलेले आहे ते कसे शिकले, कसे जगले आणि त्यांना हे मित्र म्हणजे हा अतिशय म्हणजे ईश्वरापेक्षा जवळचा तो एक घटक आहे. कारण ईश्वराला जे सांगू शकत नाही ते मित्राला सांगू शकतो, आईला जे सांगू शकत नाही ते मित्राला सांगू शकतो. आणि मित्रामुळं माणसाचं जीवन अतिशय प्रफुल्लित आणि आनंदी राहतं. आणि या मित्रांनी एकत्र यावं. खूप असे म्हणजे विभक्त झालेले मित्र लहानपणापासून कुणी कुठल्या क्षेत्रामध्ये कुणी कुठल्या क्षेत्रामध्ये ते मित्र सोबत राहू शकत नाहीत, वेगवेगळे क्षेत्र असू शकतात. आणि त्यांना त्यांच्या त्यांच्या संवाद होणं, त्यांचं प्रेम मिळणं, त्यांचं म्हणजे एकमेकाशी बोलणं होणं आणि त्यांचं बॉन्डिंग एक होणं खूप आवश्यक होतं. आणि म्हणून हे स्नेहमिलन घेणं, स्नेह संमेलन घेणं खूप आवश्यक होतं. आणि सगळे एकत्र आले. खरंच त्यांचं म्हणजे खूप म्हणजे खूप या मित्रत्वामध्ये अतिशय चांगलं बॉन्डिंग आहे. नुसत्या फोनवर, नुसत्या ह्याच्यावरती, ऑनलाईन ह्याच्यावरती ते एकत्र आले आणि खूप छान हे सफल करून दाखवलं. त्याच्यामध्ये असे आपलं खानसोळे सर, त्याच्यानंतर हा कालिकर कालीचरण सर, त्याच्यानंतर श्याम नंदे, असे बरेचसे हे, हे आशिष आशिष दुधमल या मुलांनी एवढा म्हणजे भयानक परिश्रम घेतले. चोवीस तास ते कंटिन्यू, त्यांच्या दुसरं काही दिसतच नव्हतं, फक्त आपल्याला हे कार्यक्रम चांगला झाला पाहिजे हे वाटायचं. आणि ह्याच्यामधून दुसरं काही अजून होऊ शकतं की ही मुलं एकत्र आली, ह्यांचं एक बॉन्डिंग होणं का आवश्यक होतं, तर बाकीच्यांना उदाहरणं म्हणजे कसं काही मदत करू शकतात ही मुलं. आता ह्याच्यामधून एक असं एक तयार करायचं आहे, काही जण बऱ्याच जणांनी शाळेला म्हणजे गिफ्ट दिली, ह्या मुलांनी पैसे पण भरपूर दिले. आता कालीचरण सारखे वीस वीस हजार रुपये डोनेट केले, कोणी पाण्याचं फिल्टर दिलं, कोणी आता एक जण प्रिंटर देतो म्हणतोय. म्हणजे शाळेला खरं तर ही गरिबाची शाळा आहे आणि शाळा या शाळेमध्ये शिकणारे लोक अतिशय म्हणजे त्या शिवकांता भांगे पाचशे वह्या देतो म्हणते. मी म्हणलं वह्या वेगवेगळ्या संस्थांकडून देतात, वह्या मिळतात, या शाळेला शुद्ध पाणी मिळत नाही तर तिनं लगेच शुद्ध पाण्याचे ते हे तयार केले. तर असं म्हणजे ह्या गरिबां गरिबांच्या शाळेमध्ये असं काहीतरी हे हे जे मुलं वेगवेगळ्या मोठ्या पदावर आलेले आहेत तर हे मुलं काहीतरी करू शकतात आणि गरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. आणि एखाद्या एखाद्या विद्यार्थी त्याला शिक्षणाची मदत आहे, म्हणजे पैशाची मदत आहे, शिक्षण घ्यायचं आहे, खूप मार्क पडलेले आहेत, पण तशांना सुद्धा ही मुलं मदत करू शकतात. इथून कुठेतरी बॉन्डिंग तयार होतं आणि त्यामुळे हे खूप छान कार्यक्रम झाला आणि सगळ्यांचं अभिनंदन.
काय सांगता येईल तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार सतरा पर्यंतच्या बालपणीतल्या विद्यार्थ्यांना आठवणींना उजाळा आणला, काय सांगता येईल?
खरोखरच हा आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता. या शाळेमध्ये म्हणजे सामान्य कुटुंबातले मुलं शिकले होते आणि ते आज कुठे आपापल्या कामधंद्याला होते, त्यांच्या गाठीभेटी होत नव्हत्या दिवसभर. परंतु आम्ही सर्व मित्रांनी ठरवलं की बाबा आपल्याला एकत्र यायचं आणि या सर्वांच्या संकल्पनेतून आम्ही हा मोठा जो आज जवळपास दोनशे ते अडीचशे आमचे बालमित्र या ठिकाणी आलेत आणि अतिशय छान कार्यक्रम झाला. आमच्या सर्व बालमित्रांनी जुन्या आठवणी काढल्या आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. खरोखरच बालपण देगा देवा म्हणतात त्याप्रमाणे आम्हाला बालपणीच्या आठवणी आजच्या ज्याच्यामध्ये आम्ही माणूस आजच्या जीवनामध्ये खूप हे होऊन जातो सम आपल्या जीवनामध्ये, परंतु बालपणीच्या सुखाच्या आठवणी, बालपणीचे मित्र जीवनात सगळ्यात जवळचा असतो तो मित्र माणूस आपल्या जे काही आठवण मनातल्या जे गोष्टी सांगू शकतो त्या मित्रांना, असे सगळे आज मित्र आम्हाला भेटले. आमचा मित्र कालीचरण खरते जो की I S आहे, त्यानंतर आमच्या वर्गमैत्रीण डावरे या मान मनापामध्ये उपायुक्त आहेत, मनोज बिरारी जे प्राचार्य आहेत, असे आमचे सगळे चांगल्या उच्च पदावर गेलेले मित्रसुद्धा आज या ठिकाणी आमच्या कार्यक्रमाला आले आणि आमचा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष चांडोळकर साहेब, त्यानंतर पांडाग पांडागळे साहेब, त्याच्यानंतर शिक्षण राज्याचे पूर्व शिक्षण संचालक गोविंद नांदेडे साहेब हे सर्व उपस्थित राहिले आणि आम्हाला या सर्वांना एकत्र बांधण्याचं काम या शाळेच्या मुख्याध्यापिका पेठे मॅडम यांनी यांनी केले. त्याबद्दल आम्ही सर्व विद्यार्थी त्यांचे खूप खूप ऋणी आहोत.